नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी TCS पॅटर्ननुसार विचारण्यात येणारे काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का, तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्र शाळा सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जायबाई चौधरी या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्र शाळा सुरू केली. प्रश्न क्रमांक दुसरा, विकास होताना वेदना दुःख होतेच हा विचार कोणता मार्ग देतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अस्तित्ववादी मार्ग विकास होताना वेदना दुःख होतेच हा विचार देतो. प्रश्न क्रमांक तिसरा, स्वामी दयानंदाच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भगिनी निवेदिता यांनी स्वामी दयानंदाच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे केले. प्रश्न क्रमांक चौथा, सच्चिदानंद हे कोणाचे टोपण नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महादेव मल्हार जोशी यांचे सच्चिदानंद हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, आर्य बांधव समाज कोठे होता? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर येथे आर्य बांधव समाज होता. प्रश्न क्रमांक सहावा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान कोणत्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारद्वारे राज्यात राबविण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान महाराष्ट्र राज्यात राबविण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भारत आणि अमेरिका यांच्यातील वज्र प्रहार युद्ध अभ्यास 2023 मेघालय येथे आयोजित करण्यात आली, ही कितवी आवृत्ती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 14वी. भारत आणि अमेरिका यांच्यातील वज्रप्रहार युद्ध अभ्यास 2023 मेघालय येथे आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक आठवा, पृथ्वीचा सुमारे किती टक्के भाग वाळवंटाने व्यापला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 35% भाग वाळवंटाने व्यापला आहे.
प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणती हिमनदी उत्तरांचलमध्ये आढळत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मिलान ही नदी हिमनदी उत्तरांचलमध्ये आढळत नाही. प्रश्न क्रमांक 10, 24 नोव्हेंबर 1919 रोजी भरलेल्या अखिल भारतीय खिलाफत परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी हे 24 नोव्हेंबर 1919 रोजी भरलेल्या अखिल भारतीय खिलाफत परिषदेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 11, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात प्रथमच महिला आणि शेतकरी कामगार उपस्थित होते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई 1889 या अधिवेशनात काँग्रेसच्या प्रथमच महिला आणि शेतकरी कामगार उपस्थित होते. प्रश्न क्रमांक 12, शासन आपल्या दारी राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र हे राज्य शासन आपल्या दारी राबवणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या देशाने नुकतेच 8 भारतीय नौदल अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कतार या देशाने नुकतेच 8 भारतीय नौदल अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. प्रश्न क्रमांक 14, the Bombay असोसिएशनचे पहिले चिटणीस कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भाऊ दाजी लाड हे the Bombay असोसिएशनचे पहिले चिटणीस होते. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या राज्य सरकारने युवा निधी योजना सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कर्नाटक या राज्य सरकारने युवा निधी योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 16, आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव आयोजित केला आहे. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील सर्वात कमी स्त्री साक्षरता जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात कमी स्त्री साक्षरता जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 18वा, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सुंदरबन हा भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे.
प्रश्न क्रमांक 19वा, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हे घोषवाक्य लिहिले. प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्रात कोणत्या भागात सर्वात जास्त पाऊस पडतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विदर्भ या भागामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 21वा, महाराष्ट्राचे लोकनृत्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लावणी हे महाराष्ट्राचे लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक 22वा, सॅमसंग कंपनी कोणत्या देशाची आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दक्षिण कोरिया या देशाची सॅमसंग ही कंपनी आहे. प्रश्न क्रमांक 23वा, इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र केल्यावर कोणता रंग मिळेल? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पांढरा रंग इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र केल्यावर मिळेल. प्रश्न क्रमांक 24वा, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तराखंड या राज्यामध्ये मसुरी हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 25वा, महाराष्ट्रात कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नैऋत्य या वाऱ्यापासून महाराष्ट्रात पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 26वा, महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना कोठे सुरू झाला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बेलापूर या ठिकाणी महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना सुरू झाला. प्रश्न क्रमांक 27वा, संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोठे झाला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 28वा, राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे पाठवू शकतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपतीकडे राज्यपाल आपला राजीनामा पाठवू शकतो. प्रश्न क्रमांक 29वा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही प्रतिज्ञा टिळकांनी कोठे केली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बेळगाव येथे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच ही प्रतिज्ञा टिळकांनी केली.
प्रश्न क्रमांक 30वा, 1962 साली जेव्हा चीनने भारतावर आक्रमण केले तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कृष्णा मेनन हे 1962 साली जेव्हा चीनने भारतावर आक्रमण केले तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री होते. प्रश्न क्रमांक 31वा, 1937च्या मुंबई प्रांतिक निवडणूकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोठून निवडून आले? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भायखळा परळ येथे 1937च्या मुंबई प्रांतिक निवडणूकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडून आले. प्रश्न क्रमांक 32वा, 2024च्या खेलो इंडिया युथ स्पर्धा कोणत्या राज्यात होणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तमिळनाडू या राज्यामध्ये 2024च्या खेलो इंडिया युथ स्पर्धा होणार आहेत. प्रश्न क्रमांक 33वा, 36 वर्षाच्या सेवेनंतर कोणते भारतीय नौदल जहाज बंद करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, INS मगर हे जहाज 36 वर्षाच्या सेवेनंतर भारतीय नौदल जहाज बंद करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 34वा, कोणत्या राज्याने पायाभूत सुविधा विकास महामंडळ स्थापन केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र या राज्याने पायाभूत सुविधा विकास महामंडळ स्थापन केले आहे. प्रश्न क्रमांक 35वा, शिवसेना या राजकीय पक्षाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 19 जून 1966 या वर्षी शिवसेना या राजकीय पक्षाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 36वा, भारतामध्ये राष्ट्रीय उत्पादनाच्या मोजणीसाठी किंवा मापण्यासाठी कोणती पद्धत वापरली जात नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, खर्च पद्धत वापरली जात नाही. प्रश्न क्रमांक 37वा, औद्योगिक विकासाशी संबंधित कोणती संस्था नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील कोणतीही नाही. प्रश्न क्रमांक 38वा, सर्वाधिक आर्थिक गुन्ह्याची नोंद राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या अहवालानुसार कोठे झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथे झाली आहे. प्रश्न क्रमांक 39वा, नो मनी फॉर टेरर परिषदेचे यजमान कोणता देश आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारत हा देश आहे.
प्रश्न क्रमांक 40वा, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत गेल्या वर्षीचा विजेता सेना दलने एकूण किती पदके जिंकली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 126 पदके जिंकली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भैया लागला की 2 महिन्यात परत 2 महिने. मग मागून एक नाही बाया.